नमस्कार मित्रांनो, युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे प्रेमावर लिहिलेली ही कविता. तर आजच्या आपल्या ह्या प्रेमाचा विषय आहे वादळी प्रेम. आजच्या आपल्या ह्या कवितेचं शीर्षक आहे वादळी प्रेम. काही लग्न जमतात असेही, एकत्र राहूनही मन जुळत नाही, बंधनात अडकूनही प्रेम कळत नाही. पश्चातापाच्या अग्नीत जळतात दोघेही, बदल्याच्या भावनेने एकमेकांना छळतात दोघेही. शाब्दिक वादळे संसारात उठतात मग केव्हाही, आणि तरीही अशा वादळाला सामोरे जात आयुष्यभर एकत्र राहतात दोघेही. अन कितीही नाही म्हटले तरी वादळी प्रेम असतं त्यांच्यातही. होतात मग मुलं बाळं तेव्हा शेवटपर्यंत ते एकमेकांची साथ सोडत नाही, एकमेकांची साथ सोडत नाही. म्हणतात ना, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना, असं वादळी प्रेम असतं त्यांच्यातही, असं वादळी प्रेम असतं त्यांच्यातही, असं वादळी प्रेम असतं त्यांच्यातही. आणि शेवटपर्यंत ते एकमेकांची साथ सोडत नाही, शेवटपर्यंत ते एकमेकांची साथ सोडत नाही. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा, टिप्पणी करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.